आपल्या असण्यानं जग बदलू शकणारी मोजकीच माणसं असतात. त्यांचं वागणं आपला आदर्श ठरतो. त्यांच्या सवयी नकळतच आपल्या सवयी बनून जातात. त्यांच्यासारखं वागता यावं, विचार करता यावा असा आपलाही प्रयत्न सुरू होतो. अजितदादांचं असणं हे आपल्यापैकी अनेकांसाठी असंच प्रेरणादायी होतं. त्यांच्यासोबत नकळतच आपणही शिस्तशीर झालो. अगदी वेळेत किंबहुना वेळेआधीच काम पूर्ण करण्याचा त्यांचा झपाटा आपल्यालाही जमावा म्हणून आपणही प्रयत्न केले. जनतेशी नाळ जुळावी, त्यांचे प्रश्न आपल्यालाही समजावेत, त्यांची उत्तरं शोधता यावीत म्हणून आपणही झटलो. प्रशासनाला एक हसरा आणि समंजस चेहरा देऊ केला. शिस्तशीर, वक्तशीर, नीटनेटकेपणा, स्पष्ट वक्तेपणा, संवेदना आणि सहवेदना. खरंच खूप काही शिकवलं अजितदादांनी. त्यांच्या कार्यकाळात एकही कागद किंवा अर्ज निर्णयाविना प्रलंबित राहिला नाही. हो किंवा नाही असा तात्काळ निर्णय देत त्यांनी आशेनं आलेल्या लोकांना मार्ग दाखवला. दादांच्या व्यक्तिमत्वात लोकाभिमुखता, साधेपणा आणि कर्तव्यनिष्ठा यांचा सुंदर संगम होता. वाहतुकीची गर्दी वाढण्यापूर्वीच दौरा आणि पाहणी करून सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी त्यांनी नेहमीच दक्षता घेतली. प्रशासनातील जबाबदारी पार पाडताना नागरिकांच्या सोयीसुविधांचा विचार करणे ही त्यांच्या कार्यपद्धतीची वैशिष्ट्यपूर्ण ओळख ठरली. दरारा आणि आपुलकी, कणखरपणा आणि संवेदनशीलता, शिस्तबद्धता आणि मानवी मूल्ये याचा सुंदर संगम साधत दादांनी त्यांची स्वतःची अशी एक शैली निर्माण केली. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील प्रश्न त्यांनी खोलवर अभ्यास करून सोडवले. आपण जिथं काम करतो त्या शासकीय इमारती, कोणतीही विकास कामं एवढंच काय तर साधं सादरीकरण सुद्धा नीटनेटकं आणि सुंदर असायला हवं याची संवेदनशीलता त्यांनी शिकवली. विविध क्षेत्रातील व्यापक अनुभवामुळे दादांचं व्यक्तिमत्व आणि बहुआयामी नेतृत्व अनेकांना आधार, मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारं ठरलं. त्यांनी महाराष्ट्र धर्माच्या कर्तव्य भावनेतून समाजातील सर्व वर्गातल्या लोकांच्या आयुष्याला एक सकारात्मक स्पर्श केला. पुणे जिल्ह्यानं आणि अवघ्या महाराष्ट्रानं अजितदादांसारखा दूरदृष्टीचा उमदा लोकनेता गमावला. त्यांच्या हक्काचा असा कामाचा माणूस गमावला. पण दादांनी जाता जाता जे शिकवलं त्यामुळे जिल्हा आणि पर्यायानं राज्याची काळजी घेणारी नवी पिढी उभी राहिली. ही पिढी आपली पिढी आहे आणि हीच आपली पिढी अजितदादांना अभिमान वाटेल असं काम करेल. त्यांच्यासारखंच बारकाईनं प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देईल आणि समाजातील दुर्बलांना बळ देईल. हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल.
जनतेला आणि राज्याला प्रगतीपथावर नेणाऱ्या या महाराष्ट्राच्या लाडक्या सुपुत्रास आम्हा सर्वांचं विनम्र अभिवादन.